नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठं अपडेट आलंय. तर 60% महिला यावेळी योजनेतून बाद होणार आहे. यांना पुढचा नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही असं शासनाच्या डेटामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं आहे. पण का मिळणार नाही आणि तुमचं नाव त्या 60% मध्ये येतोय का? आणि लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा लवकरच येणार आहे. तारीख मी समोर सांगतो. हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ मी रोज घेऊन येतो. तर व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दर महिन्याला 1500 रुपयाचा थेट हप्ता दिला जातो. मागील ऑक्टोबरचा हप्ता 4 नोव्हेंबरपासून वितरित झाला आहे आणि या महिन्याचं म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता हे 25 ते 28 नोव्हेंबरला जमा होण्याची शक्यता आहे. हे मी मागील 6 महिन्याच्या डाटानुसार तारीख सांगत आहो. पण आता मुख्य प्रश्न असा, 60% महिलांना लाभ का मिळणार नाही, ते का बाद होतील या योजनेतून, हे जाणून घ्या. शासनाने जिल्हास्तरावर केलेल्या तपासणीत लक्षात आलं आहे की अनेक महिलांनी अजूनही eKYC पूर्ण केलेली नाही. eKYCची अंतिम तारीख हे 18 नोव्हेंबर आहे. काहींचं बँक खातं आधारशी लिंक नाही, तर काही लाभार्थींची माहिती अपूर्ण किंवा चुकीची आहे. आणि शासनाने 7 नवीन अटी लागू केली आहे, ते कोणती बघा. एक आहे, ज्यांच्या कुटुंबांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.50 लाख रुपये पेक्षा अधिक आहे, म्हणजे 2.5 लाख रुपयेपेक्षा अधिक आहे, ते या योजनेतून बाद होतील. दुसरं आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. तिसरं आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे, तथापि 2.50 लाख म्हणजे 2.5 लाख पर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. चौथं आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. पाचवा आहे, ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी आमदार खासदार आहे. सहावा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहे.
सातवा आहे, ज्यांच्याकडे चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. म्हणजे ट्रॅक्टर सोडून जेवढे कोणतेही चारचाकी गाडी किंवा त्याच्यावर गाड्या असेल तर अशा लाभार्थ्यांचे हप्ते शासनाकडून थांबवण्यात आले आहेत. म्हणजे या लिस्टमध्ये असलेले 7 पैकी कोणतेही एक ही अटीत तुम्ही बसत असाल तरी तुमची रक्कम खात्यात जमा होणार नाही. तुम्हाला या योजनेतून बाद केला जाईल 18 नोव्हेंबर नंतर. तर आता तुमचं नाव त्या यादीत आहे का हे तपासा. हे तपासण्यासाठी खूप सोपं आहे. मोबाईलवर गुगल उघडा आणि लाडकी बहीण योजना महाराष्ट्र पोर्टल असा सर्च करा. त्यानंतर तिथे लॉग इन करून तुम्हाला एक बेनिफिशरी ट्रान्सफर चेक या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाका आणि लगेच तुम्हाला दिसेल पेमेंट सक्सेस किंवा पेंडिंग KYC. जर पेंडिंग KYC असा मेसेज दिसत असेल तर जवळच्या CSC केंद्रात किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन तुमचं eKYC आजच अपडेट करून घ्या. हे eKYC मोबाईलवरून सुद्धा होते. यावरती मी एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवला आहे. मी त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून eKYC सहज मोबाईलवरून करू शकता. तर तो व्हिडिओ बघून eKYC नसेल तुमची करून तर आजच करून घ्या, कारण 18 नोव्हेंबर नंतर सर्व्हर लॉक होईल आणि तुमचा पुढचा हप्ता थांबेल. तर अनेक महिलांना वाटतं की अर्ज एकदा केला म्हणजे सगळं ठीक झालं, पण तसं नाही. शासनानं वेळोवेळी माहिती अपडेट मागतं, त्यामुळे वेळोवेळी eKYC करणे आणि बँक लिंक तपासणं अत्यंत गरजेचे आहे. आणि लक्षात ठेवा, जर हप्ता थांबला तर पुढचा मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज पुन्हा सक्रिय करावा लागतो. म्हणून eKYC केली नसेल तर आजच करून घ्या. ही माहिती तुमच्या गावातल्या महिलांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती मिळाली पाहिजे. कोणीही या लाभापासून वंचित नाही राहिला पाहिजे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि GR update मराठीतून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 18 नोव्हेंबर नंतर कोण महिला नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र आहे हे बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.